जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
नागठाणे येथे राहणारे श्री विश्वासराव निवृत्ती ठोके गुरुजी यांचे चिरंजीव श्री सुधीर ठोके यांच्या श्री साई सेरेनिटी या गृह प्रकल्पाचा भव्य भूमिपूजन समारंभ श्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते तसेच मनोजदादा घोरपडे, राजूभैया भोसले, अविनाश कदम, हेमंत कदम, विवेक ठोके, हेमंत घोरपडे, इचलकरंजीचे प्रसिद्ध कारखानदार गजानन दुधाने, सौ लता दुधाने, महेश दुधाने, सौ दीपा दुधाने, श्री छत्रपती संभाजीराजे प्रिय साईराज दुधाने तसेच त्यांचे व्यवसायातील मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री सुधीर ठोके यांचा नागठाणे येथे पूर्वीपासूनच सिमेंट विक्री व बिल्डिंग मटेरियल याचा व्यवसाय सुरू आहे. त्या व्यवसायातून चालना घेऊन श्री सुधीर यांनी बिल्डिंग व्यवसायात मोठी भरारी मारली. त्यांच्या धाडसामागे आई, वडील, बहीण, भाऊ, पत्नी सौ राणी, मुलगा गिरीश, मुलगी या सर्वांचं मोलाचं सहकार्य आहे. त्यांचं नागठाणे येथे मातोश्री नावाचं मोठं मंगल कार्यालय व लॉजिंग आहे. सत्यमुख परिवारातर्फे सदर ठोके कुटुंबियांना त्यांच्या व्यवसायात भरभराटीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.